धारा ती काढल्या, गाई 5 मिनिटात बांधून आलो म्हणलं आणि आलंच नाही.
हं, हं,
असं उशीर लागल म्हणून आई गेली बघायला तर झाडाला गळफास घेतला.
हं. घरून जाताना पप्पाने काय सांगितलं होतं का?
नाही, असं आलो 5 मिनिटात म्हणलं.
5 मिनिटात आलेच नाहीत मग?
नाही, आलता तसं असं होत होत आलता. मग आई गेली, मम्मी गेली बघायला.
हां, मग नंतर काय झालं? तू मम्मीसोबत गेली होती?
हा, फक्त मी मागं होती, ती जरा पुढं होती.
हां. मग शेतात गेल्यावरती बघितलं तर तुला पप्पा दिसलेच नव्हते का?
नाही, असं उभारल्यावानी होते.
उभारल्यावानी होते.
मग मी ना भाऊजी म्हणून हाक मारली मग.
आदल्या दिवशी पप्पाला काय कोणाचा अगोदर काय टेन्शन वगैरे होतं पप्पाला काय?
होतं की कर्जाचं सारखं 2 महिने आधी रडत होतं सारखं.
पप्पा सारखंच रडायचे तुझ्यासमोर?
हा.
कशाचं कर्ज होतं पप्पावर?
असं बँकेचं, सावकारांचं, ट्रॅक्टरचं कर्ज होतं.
बँकांचं? हां. पप्पांनी ह्याच्या अगोदर सांगितलं होतं तुला?
हा.
हां.
फोन दाखवत होते, असं काय बोललं नाही एवढं.
म्हणजे पप्पाला नेहमी बँकांचे फोन, खाजगी सावकारांचे फोन, यांचे पप्पाला नेहमी फोन येत होते.
हा. हो.